नमस्कार, मी नम्रता. Vision Maharashtra न्यूजच्या वृत्तवाहिनीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. पाहुयात आजच्या ठळक घडामोडी. बहरीनमध्ये झालेल्या यंदाच्या आशियाई युवा क्रीडा स्पर्धेत हर्डल्स या खेळ प्रकारात ठाण्याच्या शौर्य अंबुरे हिने रौप्य पदक प्राप्त केलंय. तर चौथ्या दक्षिण आशियाई वरिष्ठ ॲथलेटिक्स चॅम्पियनशिप स्पर्धेत हर्ष राऊत याने रिले या खेळ प्रकारात रौप्य पदक प्राप्त केलंय. या दोन्ही खेळाडूंचं सर्वत्र कौतुक होत असून आज ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांनी ठाणेकरांच्या वतीने या दोन्ही खेळाडूंचा सन्मान केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. यावेळी अतिरिक्त आयुक्त संदीप माळवी, उपायुक्त मिनल पालांडे, अतिरिक्त पोलीस आयुक्त अविनाश अंबुरे, रुपाली अंबुरे, ठाणे जिल्हा ॲथलेटिक्स असोसिएशनचे सचिव अशोक आहेर, सहसचिव राजेंद्र मयेकर, कोषाध्यक्ष भूपेंद्र ठाणेकर, सदस्य एकनाथ पोवळे, ज्येष्ठ सांख्यिकी तज्ज्ञ रमेश खारकर, प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर तसेच खेळाडूंचे पालक उपस्थित होते. शौर्य अंबुरे हिने आतापर्यंतची सर्वोत्तम कामगिरी साधताना 100 मीटर हर्डल्स शर्यतीत 13.73 सेकंद अशी वेळ नोंदवत रौप्य पदक मिळवलंय. शौर्या ही 16 वर्षीय खेळाडू ठाण्यातील युनिव्हर्सल स्कूलमध्ये शिकते. तर हर्ष राऊत याने 100 मीटर रिलेमध्ये रौप्य पदक जिंकून त्याचे दुसरे आंतरराष्ट्रीय पदक प्राप्त केलंय. हर्ष राऊत हा ठाणे महानगरपालिकेच्या ॲथलेटिक्स असोसिएशनचा खेळाडू आहे. ठाणे महानगरपालिका ही उत्तमोत्तम खेळाडू घडवण्यासाठी विविध प्रशिक्षण योजना राबवते. तसेच खेळाडूंना आवश्यक असलेल्या सोयीसुविधा महापालिकेच्या माध्यमातून देत असून महापालिका कायमच खेळाडूंच्या पाठीशी असल्याचं सांगत आयुक्त सौरभ राव यांनी या दोन्ही खेळाडूंना त्यांच्या भावी कारकिर्दीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. तसेच त्यांच्याकडून नियमित सराव करून घेणारे त्यांचे प्रशिक्षक अजित कुलकर्णी, निलेश पाटकर यांचा देखील आयुक्तांनी सन्मान केला असून या मुलांना प्रोत्साहन देणाऱ्या त्यांच्या पालकांचंही कौतुक केले.
आपले महानगरपालिका क्षेत्राचे दोन तरुण खेळाडू हर्ष आणि शौर्या त्यांचा सत्कार केला आहे. दोघांनी खूप उत्कृष्ट परफॉर्मन्स आपल्याला करून दाखवला आहे आणि म्हणून ठाणे महानगरपालिकेमार्फत त्यांचा, त्यांचे आई वडिलांचा आणि तसेच त्यांचे जे प्रशिक्षक आहेत, ज्यांनी या उत्कृष्ट कामगिरीमध्ये हातभार लावला आहे, त्यांना या प्रतिस्पर्धेसाठी तयार केला आहे, त्यांचा आपण सत्कार ठेवला होता.
ठाणे महानगरपालिका सतत हा प्रयत्न करते की आपल्याकडे वर्ल्ड क्लास स्टेटसचे खेळाडू आपल्याकडे तयार झाले पाहिजे, घडून आणले पाहिजे आणि मग त्याच्यासाठी आधारभूत संरचना उपलब्ध करून देणे, स्पोर्ट्सची फॅसिलिटी उपलब्ध करून देणे, याच्यासाठी आपण सतत प्रयत्नशील असतो. आता यावर्षी सुद्धा आपण नव्याने आपल्याकडे सिंथेटिक ट्रॅक तयार करत आहोत. तसेच पिकल बॉलचे आपले कोर्ट्स अनेक लोकेशनवर आपण तयार करायला निघालो आहे. आपल्याकडे फायरिंग रेंज नव्हती, शूटिंग रेंज ज्याला आपण म्हणतो, आणि ऑलिम्पिक पर्यंत आपल्याकडचे आपल्या देशाचे खेळाडू आता शूटिंगमध्ये पोहोचत आहेत आणि ही फॅसिलिटी ठाणे कॉर्पोरेशनचे लिमिटचे आत उपलब्ध करून देण्याची मागणीही होती आणि त्याची गरजही होती आणि त्याच्या अनुषंगाने आपण world class state of the art shooting range आपल्याकडे तयार करत आहोत. आता नुकतेच महाराष्ट्र क्रिकेट असोसिएशन याच्याबरोबर सुद्धा आपला करारनामा झाला आहे आणि आपल्याकडे पुन्हा एकदा अत्याधुनिक स्पोर्ट्स कॉम्प्लेक्स आपण उभारत आहोत. तसेच कळवामध्ये पुन्हा आपला ऑलिम्पिक साईजचा आपण स्विमिंग पूल, त्याच्या ते काम जे आहे ते सुरू करण्यात आलेलं आहे. स्विमिंग पूल बरोबरच आपण तिथे मल्टिपल लेवलवर आपले बॅडमिंटन कोर्ट तसेच टेनिस कोर्ट ही सुविधा सुद्धा देत आहोत. तर एकंदरीत कॉर्पोरेशन युवक कल्याण तथा जे आपले क्रीडा स्पर्धा आहे त्याला प्रमोट करण्यामध्ये सतत अग्रसर आहे. माननीय उपमुख्यमंत्री महोदय त्यांचा सुद्धा याच्यावर खूप बारीक लक्ष असतो आणि त्यांचा नेहमी आम्हाला हा निर्देश असतो की स्पोर्ट्स आणि स्पोर्ट्स पर्सन त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी, त्यांना सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी महानगरपालिकेने रितसर बजेट प्रोव्हिजन केला पाहिजे.
ठाण्यातील कोपरी परिसरात शिवसेना महाराष्ट्र प्रदेश समन्वयक, सिंधी समाज, भारतीय सिंधू सभा ठाणे उपाध्यक्ष आणि युवासेना उपाध्यक्ष लोकसभा ठाणे हेमंत राजकुमार पमनानी यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. परिसरात आनंदाचं वातावरण निर्माण झाले होते. ठिकठिकाणी शुभेच्छांचे बॅनर, पोस्टर आणि फलक लावून पमनानी यांचं स्वागत करण्यात आलंय. हेमंत पमनानी हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहे. नागरिकांच्या अडचणी आणि समस्या सोडवण्यासाठी ते सदैव तत्पर असतात. गेल्या अनेक वर्षांपासून ते कोपरी विभागातील विविध सामाजिक, शैक्षणिक आणि सांस्कृतिक उपक्रमांमध्ये सक्रिय भूमिका बजावत आहेत. वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं.
या निमित्तानं अनेक नागरिकांनी सहभाग घेतला आणि समाजोपयोगी कार्यात हातभार लावलाय. पमनानी यांनी वाढदिवस साजरा करताना समाजसेवेला केंद्रस्थानी ठेवलंय, हे विशेष उल्लेखनीय ठरलंय. माजी नगरसेविका नम्रता पमनानी आणि हेमंत पमनानी हे दोघेही अनेक वर्षांपासून कोपरी विभागाच्या विकासासाठी झटत आहेत. विभागातील पायाभूत सुविधा, रस्ते, प्रकाश व्यवस्था, स्वच्छता आणि नागरिकांच्या शासकीय योजनांमध्ये त्यांचा सक्रिय सहभाग राहिला आहे. त्यांनी कोपरी विभागाचा सर्वांगीण विकास साधण्यासाठी अनेक उपक्रम राबवले आहेत. शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक तसेच शासकीय योजना जसे की ज्येष्ठ नागरिकांसाठी आरोग्य तपासणी, महिलांसाठी स्वावलंबन उपक्रम आणि विद्यार्थ्यांसाठी विविध योजना असे विविध उपक्रम राबवून ते नागरिकांपर्यंत शासनाच्या सुविधा पोहोचवत आहेत. सायंकाळी झालेला वाढदिवस समारंभात वातावरण अतिशय उत्साही होते. ठाणे शहरातील विविध भागातून आलेल्या शिवसेना पदाधिकारी, युवासेना कार्यकर्ते, महिला आघाडीच्या सदस्या तसेच सर्वपक्षीय नेते मंडळी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्वांनी हेमंत पमनानी यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देत त्यांच्या पुढील समाजसेवी आणि राजकीय कार्यांसाठी शुभेच्छांचा वर्षाव केलाय. यावेळी हेमंत पमनानी यांनी सांगितले की आमचे नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही ठाणेकरांच्या सेवेसाठी कटिबद्ध आहोत. नागरिकांचे प्रश्न सोडवणे आणि कोपरी विभागाचा सर्वांगीण विकास साधणे हेच आमचं ध्येय आहे.
बस असंच तुमचा आशीर्वाद सगळ्यांना आणि जेवढे त्या लोक आहेत त्यांच्या आशीर्वादाने ईश्वराचा आशीर्वाद भेटूया, तर तेवढीच इच्छा आहे. बाकी काहीच अपेक्षा नाही आहे. तुमचा आशीर्वाद असंच राहून द्या.
आज वाढदिवस आहे, अनेक पदाधिकारी असतील किंवा विविध पक्षातील कार्यकर्ते असतील, भेटी घेत आहे, शुभेच्छा देत आहे, कसा आनंद होतो काय?
हे आज पदाधिकारी हे प्रेम आहे सर्व. मी कोणाला बोलवलं नाही आहे. इथे सगळे प्रेम म्हणून प्रेम आशीर्वाद द्यायला आलेत आणि असंच प्रेम मी कोपरीकरांकडनं आणि माझ्या समाजामधनं, प्रत्येक समाजामधून असंच प्रेम भेटत राहतो मला. आणि हेच माझं कार्य आहे जे आहे तुम्ही बघताय तेच, म्हणजे असंच तुमचा पण आशीर्वाद असंच राहून द्या पत्रकारांचा. Thank you.
देशातील लोकसभा व राज्यातील विधानसभा निवडणूक मतदान प्रक्रियेमध्ये झालेल्या मतचोरीच्या घोटाळ्यांच्या अनुषंगाने अखिल भारतीय काँग्रेसने निर्देशित केल्यानुसार ठाणे शहर काँग्रेसद्वारे गुरुवारी राबवण्यात आलेल्या स्वाक्षरी मोहिमेला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभलाय. काँग्रेसचे ठाणे शहराध्यक्ष ॲडव्होकेट विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली ठाणे रेल्वे स्थानक सॅटिस परिसरात आयोजित करण्यात आलेल्या या आंदोलनात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी "वोट चोर गद्दी छोड, संविधानाचा करताना घात, भाजप सापडला रंगेहात, पापाचा घडा भरला, भाजप वोटचोर ठरला" अशा घोषणांसह फलक देखील झळकवण्यात आले आहेत. या मोहिमेत तब्बल 30,000हून अधिक नागरिकांनी स्वाक्षरी करून निषेध नोंदवला आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते खासदार राहुल गांधी यांनी मतदार यादीमध्ये मोठ्या प्रमाणात झालेले घोटाळे ठोस पुराव्यांसह उजेडात आणले. अगदी काल परवा शिवसेनेचे आदित्य ठाकरे यांनी मनसेनेही मतचोरीचा पर्दाफाश केला आहे. या पार्श्वभूमीवर मतदानाचा टक्का वाढविण्याकरता केलेली मतचोरी आणि त्यात निवडणूक आयोग आणि भाजपाच्या कथित भूमिकेचा निषेध करण्यासाठी ठाणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने गुरुवारी ठाण्यातील सॅटिस पुलाखाली स्वाक्षरी मोहीम राबविण्यात आली आहे. यावेळी ठाणे शहरातील हजारो नागरिकांनी या स्वाक्षरी मोहिमेत सहभागी होऊन मतचोरी विरोधात निषेध नोंदवून काँग्रेसच्या स्वाक्षरी मोहिमेला पाठिंबा दर्शवला आहे. अखिल भारतीय काँग्रेसचे प्रभारी मल्लिकार्जुन खरगे, महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सकपाळ यांच्या निर्देशानुसार ठाणे शहर जिल्हा अध्यक्ष काँग्रेसचे विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पार पडलेल्या या आंदोलनाच्या यशस्वीततेसाठी कोपरी पाचपाखाडी मतदारसंघाचे प्रभारी चंद्रकांत दादा पाटील, ठाणे शहर मतदारसंघाचे प्रभारी श्रीरंग बरगे, काँग्रेसचे प्रवक्ते हिंदुराव गळवे, प्रदेश प्रतिनिधी निशिकांत कोळी, उपाध्यक्ष महेंद्र म्हात्रे, सरचिटणीस दीपक ठक्कर, निलेश शेंडकर, ब्लॉक अध्यक्ष निलेश पाटील, राजू शेट्टी, बाबू यादव, शिरीष घरत, महिला अध्यक्षा स्मिता वैती, भालचंद्र महाडिक, प्रसाद पाटील, मीना कांबळे, अजिंक्य भोईर अन्सारी, सुधाकर जाधव, श्रीकांत माने, संगीता कोटल आणि अंजली मयेकर या आदींसह अनेक पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी विशेष मेहनत घेतली आहे.
अभियानाअंतर्गत काँग्रेस पक्षाच्या वतीने स्वाक्षरी अभियान राबवलं जात आहे, काय सांगाल?
नाही, हे बघा, आपल्या सर्वांना माहिती आहे की हे सरकार वोट चोरी करूनच सत्तेवरती आलेलं आहे. हे चोरांचं सरकार आहे. मी तर म्हणतो मोदी फडणवीस चोरांवर शिरजोर झालेले आहेत, कारण ज्यांनी भ्रष्टाचार केला ते सगळे चोर यांच्या सरकारमध्ये आहेत. त्यांना क्लीन चिट दिली आणि मतं चोरून निवडणूक आयोगाला हाताशी धरून हे असंवैधानिक मार्गाने सरकार स्थापन झालेलं आहे. याच्या विरोधात काँग्रेस पक्ष, राहुल गांधी, हर्षवर्धन सकपाळ आणि ठाणे शहरामध्ये विक्रांत चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे संयम आंदोलन करीत आहोत. आणि जोपर्यंत निवडणूक आयोग पारदर्शक निवडणुका घेणार नाही तोपर्यंत या राज्यातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार नाहीत, हे आपल्याला या ठिकाणी सांगतो.
तर अनेक दुबार मतदार नोंदी झाल्या, त्याबद्दल काय? दुबार मतदार नोंदी झाले, दुबार मतदार वाढले आहेत, त्या मतदार काय सांगाल?
नाही, खरंच आहे ना, एका ठिकाणी जिथं खोली बंद आहे अशा ठिकाणी 80-80 मतदार, एका एका मतदारसंघामध्ये 5-5 हजार मतदार बोगस नोंदवलेले आहेत. एक सत्ताधारी पक्षाचा आमदार सांगतो की आम्ही 25,000 मतं बाहेरून आणली. हे कशाचा द्योतक आहे? हे वोट चोरीचा द्योतक आहे आणि वोट चोरी विरुद्ध संघर्ष काँग्रेस करणार म्हणजे करणार आणि आज संघर्ष अखेर तक सुरू राहील.
ठाण्यातील कोपरी परिसरात युवासेना महाराष्ट्र राज्य समन्वयक, युवासेना कार्यकारिणी सदस्य स्वप्नील गोपाळ लांडगे यांचा वाढदिवस मोठ्या जल्लोषात साजरा करण्यात आला. परिसरात शुभेच्छांचे फलक, बॅनर आणि पोस्टर लावून लांडगे यांचं हार्दिक स्वागत करण्यात आलंय. स्वप्नील लांडगे हे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच ठाणे लोकसभेचे लोकप्रिय खासदार नरेश म्हस्के यांच्या नेतृत्वाखाली कार्यरत आहेत. याशिवाय कल्याण जिल्हा प्रमुख गोपाळ लांडगे यांच्या प्रेरणेने ते सतत समाजकार्यात झोकून देतात. लांडगे यांनी युवासेना माध्यमातून अनेक सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्यविषयक उपक्रम हाती घेतले आहेत. वाढदिवसानिमित्त विविध समाजोपयोगी उपक्रम राबवण्यात आले. या उपक्रमांमुळे परिसरातील नागरिकांमध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आणि युवकांमध्ये समाजसेवेची प्रेरणा जागवली गेली आहे. लांडगे यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांची भेट घेऊन त्यांचे शुभ आशीर्वाद घेतले आहेत. या भेटीत दोन्ही नेत्यांनी स्वप्नील लांडगे यांच्या कार्याचं कौतुक केले आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या आहेत. सायंकाळी कोपरी परिसरात भव्य वाढदिवस आयोजित करण्यात आला होता. यावेळी शिवसेना तसेच युवासेना पदाधिकारी, विविध राजकीय पक्षांचे नेते, प्रभागातील नागरिक, महिला आघाडी सदस्य व लांडगे कुटुंबीय उपस्थित होते. सर्वांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा देत स्वप्नील लांडगे यांच्या सामाजिक आणि राजकीय कार्यास शुभेच्छा दिल्या आहेत. या सोहळ्यात युवा म्हणजे ऊर्जेचा स्रोत, समाज बदलाचा आधार या भावनेला अनुसरून लांडगे यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना समाज कार्यासाठी प्रेरित केले आहे. त्यांनी सांगितले की आपण सर्वांनी एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्याच्या विकासासाठी एकदिलाने काम करावे. तसेच त्यांनी स्पष्ट केले की लांडगे कुटुंबीय गेली अनेक वर्ष समाजसेवेच्या माध्यमातून जनतेच्या सेवेत कार्यरत आहे आणि ही परंपरा पुढेही सुरू राहील. ठाणे महापालिका निवडणुकीत संधी मिळाल्यास नागरिकांच्या विकासासाठी आणि प्रभागातील सर्व मूलभूत सुविधांच्या उभारणीसाठी आम्ही ठोस पावलं उचलू, अशी ग्वाही स्वप्नील लांडगे यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज वाढदिवसाचं औचित्य साधून आमच्या प्रियजनांनी जे आयोजन केलेलं आहे त्यांचं मी आभारी आहे. आणि आज वाढदिवसाच्या निमित्ताने विविध कार्यक्रम घेतले गेले होते आमच्याकडनं आणि असेच पुढे कार्यक्रम पण घेतले जातील. आणि विभागातील सर्व नागरिकांनी व आपले पदाधिकारी जे असतील, शिवसेना परिवार आहे, त्यांनी येऊन शुभेच्छा दिल्या, त्यांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
वाढदिवसानिमित्त काय संकल्प नेमका केला?
प्रभागात पुढे उत्कृष्ट काम करण्याची एक भावना आहे. जे आमचे उपमुख्यमंत्री आहे आणि त्यांची जी शिकवण आहे आणि शिवसेनेची जी शिकवण आहे की 80% समाजकारण, 20% राजकारण, त्याचाच धागा पकडून आम्ही पुढे चाललेलो आहे आणि हळूहळू आपल्या या कोपरी प्रभागाचा विकास कसा काय करता येईल या हेतूने आम्ही मस्के साहेबांच्या आणि शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली पुढे चाललेलो आहे.
जसं म्हटलं जात आहे की विकासासाठी येणाऱ्या काळात कोपरीकरांना एक नवा उमेदवार किंवा नवा चेहरा पाहायला मिळेल का त्या निमित्ताने?
आता तसं बोलण्यात सगळ्यांच्या इच्छा आहेत. बरेचसे इच्छुक लोक आहेत जे मनामध्ये भावना धरून चाललेले आहेत. आपण चांगलं काम केलं तर नक्कीच ईश्वर आपल्याला फळ देईल आणि एवढ्या वर्षांपासूनच जे अविरत आमचं घराण्याचं काम आहे आणि शिवसेना परिवाराचं काम आहे ते नक्कीच पुढे नेऊ आणि साहेबांचं मत असेल तर नक्कीच काहीतरी बदल करूया.
या होत्या आजच्या ठळक घडामोडी. अशाच राजकीय, सांस्कृतिक, क्रीडा क्षेत्रातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Vision Maharashtra News ही वृत्तवाहिनी. Vision Maharashtra न्यूजच्या फेसबुक चॅनलला व यूट्यूब चॅनलला फॉलो आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.